महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आज शिरूर तहसील कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. आमदार पडळकर यांनी ठाकरे यांची तुलना सूर्याजी पिसाळ यांच्याशी करत एकेरी उल्लेख केल्यामुळे राज्यातील तमाम शिवसैनिक आणि मराठी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. या निषेधार्थ शिवसैनिकांनी निषेधाच्या घोषणा देत संतप्त प्रतिक्रिया नोंदवली आहे. या आंदोलनात उपतालुका प्रमुख अनिल पवार, शेतकरी सेना तालुका प्रमुख योगेश ओवाळ पाटील, तालुका सल्लागार संतोष काळे, ज्येष्ठ शिवसैनिक खुशाल बापू गाडे, महिला आघाडीच्या संगीता शिंदे, ग्राहक संरक्षण सेलचे कैलास पवार, माजी चेअरमन तात्या धावडे, माजी सरपंच बंडूशेठ पवार, व्हाईस चेअरमन साहेबराव कारंडे, अजित पवार, दौलत पवार, प्रताप चव्हाण, सुनील चव्हाण, संतोष चौधरी, संदीप पवार, सुनील खळदकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक आजी माजी पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.